नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या या सकाळच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ सुद्धा नक्की लाईक करा. आपण सुरुवात करूया. पीक पाहणीला मिळणार गती, शासनाकडून पंचेचाळीस हजार सहाय्यक नियुक्त. राज्यात रब्बी हंगामात शेतकऱ्यांच्या स्तरावर अर्धवट राहिलेली ई पीक पाहणी आता वेगाने होणार आहे. त्यामुळे पंचेचाळीस हजार सहाय्यक नेमले आहेत. त्यानंतर बातमी आहे, सोयाबीन खरेदी सुरूच राहणार, पणन मंत्रालयाची माहिती, वाढीव उद्दिष्ट देणार. त्यानंतर बातमी आहे, किमान तापमानात हळूहळू घट होण्याची शक्यता, त्याचा परिणाम पिकावर होण्याची होणार शक्यता. त्यानंतर बातमी आहे, माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचे निधन, ज्येष्ठ विचारवंत यांचे काल शहाऐंशी वर्षी निधन झाले. त्यानंतर बातमी आहे, इथेनॉल दरवाढीची केंद्रीय समितीची शिफारस, साखर उद्योगाची प्रति लिटर त्र्याहत्तर रुपये दराची मागणी. कृषी शिक्षणाच्या अधोगतीला शासन जबाबदार असल्याची टीका माजी कुलगुरूंनी केल्याने एकच राज्यात खळबळ उडालेली दिसत आहे. अवजार अनुदानासाठी अठ्ठावीस जानेवारीपर्यंत मुदत, संकेतस्थळावर अर्ज करावा. संकेतस्थळ आहे महाडी MHADA D B T Maharashtra dot government dot in. त्यानंतर बातमी आहे, मध्य प्रदेशातील सतरा धार्मिक स्थळावर दारूबंदी, अशी दारूबंदी महाराष्ट्रात सुद्धा करण्याची मोठी मागणी. तर बातमी आहे, केंद्रीय अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला बूस्ट मिळणार, अनुदानित कर्ज पुरवठा, पीक विम्यासाठी तरतूद वाढवण्याची शक्यता, कडधान्य अन्न प्रक्रिया उद्योगांसाठीही वाढ होण्याची शक्यता. सी सी आयकडे कापसाचा शेहेचाळीस टक्के साठा. चंद्रपूर जिल्ह्यातून ही बातमी येत आहे.
तर.
शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या सकाळच्या झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.